नमस्कार गाववाल्यांनो, तुमका दिसत असतलो बर्फ बिर्फ पडलेलो असा खूप. आणि मी मुद्दाम हे गावसेल म्हणून एक ठिकाण असा, थंयसर फ्योड असा, थंय फिरूक इलय. बघ बघा हयसो थंय तुमका डोंगरावर, थंय लांब असा ना डोंगर, तर तुमका बर्फाच्छादित सगळा दिसतला. आणि हो हयचोय डोंगर बघा, बर्फ असो पडलेलो खूप. पण ह्या पाणी बघा किती नितळ असा, आता घाण नाही असा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्लास्टिक बिस्टिक काही एक टाकूक नाही लोकांनी. ह्या किती गरजेचं असा निसर्गाचं संरक्षण करणं, कारण शेवटी निसर्गाचा तुम्ही संरक्षण केल्यात तरच निसर्ग तुमचं संरक्षण करतलो, ह्या लक्षात ठेवा. हय खंय घाण दिसूची नाही तुमका. तर मात्र ह्या वेळेक मी कुडाळाक गेल्लय तेव्हा मी कुडाळ पिंगुळी फिरताना म्हाका जाणवलं की सगळीकडे कचरो बिचरो पडलेलो असता. पण आपण ह्या आपला आपणाकच कळूक होया की कशी आपण चुकी करतो ती. हे बघा, हय तुमका खंय दिसता तर सांगा म्हाका. हय घरां आसत हय, आनी लोकवस्ती आसा, असा नाही की लोकवस्ती नाही, पण लोकांनी काय करूक नाही, कचरो करूक नाही, सगळा नीट ठेवतात. म्हणून माझा एवढाच म्हणणं असा की काळजी घ्या निसर्गाची. आणि निसर्ग आणि कोकणासारखं सुंदर परिसर खंय नाही असा. हे बघा आता टेम्परेचर किती काय असतं असं कमी आसा, आता त्रास होता तुमका, कपडे घालून जावचा लागता, पण आपल्याकडे तसा नाही असा, शुद्ध हवा शुद्ध पाणी, तर त्याची वाट लावू नका. धन्यवाद मित्रांनो. अशीच माहिती नॉर्वेविषयी माहिती मिळण्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.